नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यामधलं एक महत्त्वाचं गणित जे म्हणजे क्रेमरच्या पद्धतीने दोन चलातील रेषीय समीकरणे कशी सोडवायची ते आपण बघूयात. जबरदस्त साधी सोपी पद्धत आणि एक मस्त ट्रिक तुमच्यासोबत मित्रांनो शेअर करणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, संपूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा शंभर टक्के फायदा होईल. तर जाऊयात मित्रांनो पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो पुढं. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, या प्रकरणाचे सगळे सराव संच जर तुम्हाला बघायचे असेल तर सगळ्या सराव संचाची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केले. ओके, येस. तर बघा मित्रांनो, जाऊयात या गणिताकडे. या गणितामध्ये दोन समीकरणं आहेत, तर ती दोन समीकरणं सगळ्यात अगोदर आपण लिहून घेऊयात. हा बघा, पहिलं समीकरण आहे तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, हे समीकरण एक, आणि दुसरं समीकरण चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, जर दोन समीकरणं सामान्य रूपात नसतील तर त्यांना सामान्य रूपात लिहायचं. आता ही ऑलरेडी सामान्य रूपामध्ये आहेत. ओके, आता दुसरी पद्धत काय, दुसरी काय गोष्ट, इथं डी डी एक्स आणि डी वायच्या व्हॅल्यू काढायच्या. मित्रांनो लक्षात घ्या, डी ची व्हॅल्यू काढायची, डी एक्स ची व्हॅल्यू काढायची, डी वाय ची व्हॅल्यू काढायची. आता तुम्हाला मी एक साधी गोष्ट सांगतो, डी डी एक्स डी वायच्या व्हॅल्यू काढताना एक नंबर लक्षात घ्या, एक ट्रिक्स आहे, काय, बारा बत्तीस तेरा. ओके, बारा युवराज सिंगचा जर्सीचा नंबर, बत्तीस, त्याच्यानंतर तेरा, तेरा क्या हाल होगा, कुछ नहीं होगा, सब गणित बरोबर आएगा. ओके, तर हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, बारा बत्तीस तेरा ही ट्रिक लक्षात घ्या. डी काढताना बारा घ्यायचं, बारा म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. डी एक्स काढताना बत्तीस घ्यायचं, बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ. डी वाय काढताना तेरा घ्यायचं म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. एवढंच काम करायचं. बघा आता आपण त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करून टाकूयात. बघा पहिली गोष्ट काय करू, डी, पण त्याच्या अगोदर इथं आपण काय करू, यांना एक नंबर देऊ. हा बघा पहिला स्तंभ, हा दुसरा स्तंभ, हा आधार स्तंभ, तिसरा स्तंभ. ओके, पहिली गोष्ट मला कोणाची व्हॅल्यू काढायची, डी ची. डी म्हणजे काय, बारा, बारा म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. पहिल्या स्तंभामध्ये सहगुणक लिहायचे फक्त तीन आणि चार आहे. काय बाबा, तीन आणि चार आहे. आणि दुसऱ्या स्तंभामध्ये वजा चार आणि तीन आहे, वजा चार आणि तीन. काही मुलं काय करतात, फक्त चार लिहितात, चिन्हासहित लिहायचं. ओके, आता इथं तिरकस गुणाकार तीन गुणिले तीन, तीन गुणिले तीन आणि वजा वजा चार गुणिले चार, वजा चार गुणिले चार. आता कॅल्क्युलेशन करा, तीन त्रिक नऊ, वजा वजा अधिक, कंसाच्या बाहेर वजा असेल आतलं चिन्ह बदलतं, चार चौक सोळा, नऊ आणि सोळा किती झाले, पंचवीस. अशा प्रकारे डी ची किंमत पंचवीस. आता डी एक्स ची किंमत काढू, डी झालं, आता डी एक्स, डी एक्स काढताना काय घ्यायचं, बत्तीस. काय घ्यायचं, बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ. अगोदर तिसऱ्या स्तंभात कोणी दहा पाच लिहायचं, दहा आणि पाच, आणि मग दुसऱ्या स्तंभात वजा चार आणि तीन, वजा चार आणि तीन. काही काही मुलं चूक करतात, काय करतात, बत्तीस म्हणजे काय करतात, तीन आणि दोन पकडून पहिलं वजा चार आणि तीन घेतात आणि मग दहा आणि पाच घेतात. हे चुकलं, कारण मग हे काय होईल, इथं दोन आणि तीन तेवीस होईल मित्रांनो, आपल्याला बत्तीस पाहिजे. पहिला तिसरा स्तंभ लिहायचा ज्याच्यात दहा पाच आहे आणि मग दुसरा स्तंभ लिहायचा ज्याच्यात वजा चार आणि तीन आहे. बस एवढाच विषय. आता याच्यामध्ये काय करायचं, तिरकस गुणाकार. बघा दहा गुणिले तीन, दहा गुणिले तीन इन मीन तीन आणि वजा वजा चार गुणिले पाच, वजा चार गुणिले पाच. बघा दहा त्रिक तीस, वजा वजा अधिक चारा पंचे वीस, तीस आणि वीस किती पन्नास, पुरे पचास. ओके, आता डी झाला, डी एक्स झाला, आता वाय काढू, डी वाय काढू. ओके, डी काढताना बारा, डी एक्स काढताना बत्तीस, डी वाय काढताना काय घ्यायचं, तेरा घ्यायचं. काय घ्यायचं, तेरा. तेरा म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ, पहिला आणि तिसरा स्तंभ. आता पहिल्या स्तंभात काय बाबा, तीन आणि चार आणि तिसऱ्यात दहा पाच, मग इथं लिहायचं तीन चार दहा पाच. चला पुढचं कॅल्क्युलेशन करा. आता हे मी रफ करतो, ठीक आहे, तुमच्या लक्षात आलं बारा बत्तीस तेरा, याला लिहून घ्या कुठेतरी कोपऱ्यामध्ये. बारा बत्तीस तेराचा रूल तुमच्या लक्षात काढ आलं. डी काढताना बारा, डी एक्स काढताना बत्तीस, डी वाय काढताना तेरा घ्यायचे. आता इथं तिरकस गुणाकार तीन गुणिले पाच वजा दहा गुणिले चार, दहा गुणिले चार, तीना पाची पंधरा वजा दहा चोक चाळीस, पंधरा वजा चाळीस, पंधरातून चाळीस जात नाही, चाळीसातून पंधरा गेले पंचवीस राहिले, वजाचं चिन्ह. आता या ठिकाणी तीन गोष्टी आल्या बघा. डी ची किंमत आली पंचवीस, डी एक्स आली पन्नास, डी वाय आली पंच वजा पंचवीस, म्हणजे डी डी एक्स डी वायच्या किमती आल्या. बारा बत्तीस तेराचा रूल वापरला, डी काढताना बारा, डी एक्स काढताना बत्तीस, डी वाय काढताना तेरा. ओके, आता काय करायचं, क्रेमरच्या सूत्रानुसार, क्रेमरच्या सूत्रानुसार, सूत्रानुसार, सिद्धांतानुसार, नियमानुसार, कशाही नुसार लिहा, फक्त क्रेमर हे नाव आलं पाहिजे. क्रेमरच्या सूत्रानुसार आता आपल्याला काय आपलं टार्गेट, एक्स आणि वायच्या किमती काढणं. ते खूप सोपं आहे. एक्स ची किंमत काढायचं सूत्र काय बाबा, डी एक्स भागिले डी, बरोबर, डी एक्स भागिले डी. डी एक्स ची किंमत कुठं बाबा, हे बघा तुमचा डी एक्स इथं पन्नास, इथं लिहायचे पुरे पचास, भागिले डी किती आहे बाबा, हे बघा इथं पंचवीस, भागिले डी पंचवीस आहे. मग आता एक्स बरोबर पंचवीस दुने पन्नास, म्हणजे एक्स ची किंमत किती आली, दोन आली, एक्स बरोबर दोन. ओके, आता वाय ची किंमत काढू. वाय ची किंमत काढायचं सूत्र काय बघा, एकदम सोपं आहे.
एक्सची किंमत काढायचं सूत्र डी एक्स भागिले डी आणि वायची किंमत काढायचं सूत्र डी वाय भागिले डी. मग इथं लिहायचं डी वाय भागिले डी. आता डी वाय किती आहे? हा बघा डी वाय, हे बघा इथं वजा पंचवीस आहे, उचला त्याला आणि इथं लिहून टाका वजा पंचवीस भागिले डी किती आहे? कुठे गेला बाबा डी? हे बघा इथं डी आहे पंचवीस आहे. मग इथं लिहा पंचवीस, मग इथं लिहा वाय बरोबर वजाचं चिन्ह पंचवीस एके पंचवीस वजा एक, म्हणजे या ठिकाणी एक्स बरोबर आपल्याकडे किती आलं दोन, वाय बरोबर वजा एक. आता याचा स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट घ्या, तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा हे गणित. ओके, येस, ओके. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. बघा मित्रांनो, आता थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट महत्त्वाची करतो. व्हिडिओ तर तुम्हाला आवडली असेल म्हणून एवढी सगळी बघितली, व्हिडिओ आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आता मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, या प्रकरणाच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघायच्या असतील, सगळ्या सराव संचाच्या प्रत्येक सराव संचामधलं प्रत्येक गणित आपण घेतलंय, त्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. दुसरा मुद्दा, आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, त्याच्यावर आम्ही तुमच्यासाठी स्पेशल कोर्स बनवलेला आहे. तुम्ही जर दहावीला असाल तर त्या कोर्समध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाच्या इम्पॉर्टंट गणिताच्या व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट गणिताच्या व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली बरीचशी गणितं आपण त्या कोर्समध्ये घेतलेली आहे. त्या कोर्समधल्या व्हिडिओ प्रत्येक प्रकरणानुसार जर तुम्ही व्हिडिओ बघितल्या, प्रत्येक प्रकरणावर तीन चार व्हिडिओ आहेत, तर त्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची घटक चाचणीची तयारी होईल, तुमची सहामाहीची पण तयारी होईल, तुमची पूर्वपरीक्षेची पण तयारी होईल आणि तुमची बोर्डाची सुद्धा तयारी होईल. खूप चांगला कोर्स आहे, चारशे नव्याण्णव रुपये फक्त त्याची किंमत आहे, तर तो कोर्स तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, आपला इंस्टाग्रामचा I D सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, Creative Math Marathi Instagram तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर आत्ताच मित्रांनो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती खूप महत्त्वाचे अपडेट्स मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.